नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात. प्रभाग क्रमांक 17 मधून सर्वसामान्य कुटुंबातून भगवान दास केंगार यांची प्रचारात बाजी मारत चिन्हाचा रोड रोलर रस्त्यावर.
भगवानदास केंगार हे सर्वसामान्य कुटुंबातील कष्टकरी असून महापालिका निवडणूक 2018च्या निवडणुकीत उतरले असून गेल्या 10 वर्षात त्यांनी या भागाच्या समस्यांसाठी वेगवेगळी आंदोलने शिवसेनेच्या वतीने करून समाजाला न्याय मिळवून देण्याचे काम केंगार यांनी केले आहे. ते म्हणतात, येत्या निवडणुकीत मी विजयी होणारच. मी आल्यावर गोरगरीब जनतेच्या मूलभूत सुविधा व घरकुल योजनांचा प्रश्न सोडवणार असल्याचे आवाज मीडियाशी बोलताना सांगितले. या प्रचार फेरीत आदेश बांदेकर व नितीन बानुगडे यांचा समावेश होता.
अखिल भारतीय होलार समाज संघटना ए गटाच्या वतीने भगवान दास केंगार साहेबांनी फुल ना फुलाची पाकळी म्हणून 10,000 रुपये माझ्या वतीने आणि संघटनेच्या वतीने मदत करत आहे.
नमस्कार, मी भगवान दास केंगार, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या 2018 होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मी उभा आहे. प्रभाग क्रमांक 17 क मधून मी माझी उमेदवारी शिवसेना पक्षाकडून पुरस्कृत म्हणून ठेवलेला आहे. वार्डातल्या अनेक समस्या आहेत. झोपडपट्टीचा विषय आहे, गटारीचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, काही भागात ड्रेनेजचा विषय आहे, गुलाब कॉलनीतल्या पाण्याच्या टाकीचा पाण्याचा मोठा प्रश्न आहे. या अनेक प्रश्नासाठी मी कायम सतत लढा चालू ठेवलो आहे. इथून पुढे माझा लढा अविरत चालू राहील. म्हणून अनेक वर्षे मी 15-16 वर्ष शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या वार्डाच्या विकासासाठी अनेक वेळा मी प्रयत्न केलेत. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अनेक गोष्टी आहेत त्या वार्डातल्या अडीअडचणी आहेत, त्या संदर्भात माननीय आयुक्त साहेब असेल, आमचे शिवसेनेचे मंत्री महोदय असतील, आमदार खासदार साहेब असतील, यांच्यापुढं मी निवेदन दिलेले आहेत. अनेक वेळा त्यांना आग्रह धरून मी काही माझ्या मागण्यासाठी मी त्यांच्या सोडवण्यासाठी विनंती केलेली आहे. म्हणून मी या प्रभाग क्रमांक 17 क मधून माझ्या पूर्ण सर्वसामान्य कुटुंबातला एक मी कार्यकर्ता आहे. या सर्वसामान्यांच्या सर्व माझे समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते, माझा शिवसेना पक्ष असेल, शिवप्रतिष्ठान संघटना असेल, या प्रभागातील अनेक मंडळी आहेत, सामाजिक संस्था आहेत, या सगळ्यांना सोबत घेऊन मी निवडणुकीला उभा आहे. या निवडणुकीच्या जोरावरच या प्रभागातील जे सत्ताधारी आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपवाले, यांच्या सगळ्यांच्या चारी मुंड्या चित करण्यासाठी मी निवडणुकीला उभा आहे. माझं चिन्हच आहे रोड रोलर. हा रोड रोलर घेऊन मी संपूर्ण प्रभागाला वेढा घालून माझं चिन्हाची माहिती व्हावं म्हणून मी हा रोड रोलर पूर्ण संपूर्ण प्रभाग क्रमांक 17 मधून फिरवून आज सुरुवात करत आहे.